यासारखे जर गॅसेस तुम्हाला वारंवार पोटामधून पास होत असतील आणि हायपर ऍसिडिटी होत असेल किंवा मंद अग्नीमुळे अपचनाची समस्या असेल, व्यवस्थित पोट साफ होत नसेल, मूळव्याध झाली असेल, मळ हा कठोर येत असेल, पोटामध्ये इन्फेक्शन झाला असेल, नसावर नस चढली असेल, असे वाताचे चाळीस ते ऐंशी प्रकारचे आजार त्यावरती चालणारी आयुर्वेदातील एक औषधी ती म्हणजे शंख वटी. ही ही जी औषध आहे हे कोणी घ्यावं, कोणी घेऊ नये, कसं घ्यावं, कशासोबत घ्यावं आणि कधी घ्यावं. शंख वटी ही भैषज्य रत्नावली या आयुर्वेदिक ग्रंथामध्ये तिचं वर्णन आलेलं आहे, ती कशी बनवावी, त्यामध्ये उपयुक्त असलेले घटक म्हणजे इमली क्षार, गंधक, हिंग, पंचलवण, निंबूरस, सुंठ म्हणजे अद्रक, काळी मिरची, पिपळी, कज्जली, शंखभस्म व वत्सनाभ यासारख्या महत्त्वपूर्ण महागड्या औषधींचा त्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे सामान्य लोक या औषधीकडे जात नाहीत, परंतु अत्यंत उपयोगी असलेली ही औषधी आहे. पोटामध्ये ज्या लोकांना इन्फेक्शन झालेलं आहे, त्याचप्रमाणे इरिटेबल बाउल सिंड्रोम, वारंवार संडास येणे हे मंद अग्नी असल्यामुळे होणारा आजार आहे, त्याही आजारावरती ही गोळी चालते. तर यापैकी आपल्याला कोणती जरी महत्त्वपूर्ण जर माहिती वाटली तरच या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. तर बंधूंनो पुढे चालूयात. यामध्ये असलेले गंधक, पिपळी, अद्रक, सुंठ, हिंग हे जे औषधी असे आहेत, प्रत्येकच औषधी या पोटामध्ये इन्फेक्शन म्हणजे बॅड बॅक्टेरिया जर वाढले असतील, त्यामुळे आपल्या पोटाला जखम झाली असेल तर ती जखम भरून काढतात, बॅड बॅक्टेरियांना मारून टाकतात, पोट शुद्ध निर्मळ हलकं करतात. त्याचप्रमाणे जर आपल्याला व्यवस्थित पोट जर साफ जर होत जर नसेल तर पोट साफ होण्याकरता आपल्या मळाला नरम पतलं हलकं करतात आणि कसल्याही साईड इफेक्ट विना मळ हा शरीराच्या बाहेर काढतात. त्यामुळे आपल्याला कब्ज राहत नाही, कब्जापासून होणारी मूळव्याध, तीपासून होणारा रक्तार्श, त्याचप्रमाणे कठोर मळमुळे गुदाभ्रंश यासारख्या आजारावरती ही टॅबलेट दिल्या जाते. भैषज्य रत्नावली ग्रंथामध्ये याच्या चूर्णाबद्दल आणि वटीबद्दल दोन्हीबद्दल चर्चा केलेली आहे, परंतु सहज उपलब्ध असणारी आणि वापरायला सोपी असणारी म्हणून वटीचा जास्त प्रचार प्रसार आहे आणि तिचा जास्त करून उपयोग घेतला जातो. तर ही वटी कशी घ्यावी, तर ज्या लोकांना अग्निमंदता आहे, भूक लागत नाहीये, पोटामध्ये गॅसेस होतात, त्या लोकांनी जेवणाच्या अर्धा तासा अगोदर कोमट पाण्यासोबत दोन ह्या वट्या घेतल्या पाहिजेत. आणि ज्या लोकांना जास्त ऍसिडिटी होते किंवा जेवणानंतर जास्त गॅसेस जातात, अन्नाचं पचन होत नाहीये, आम तयार होतो, त्यामुळे रात्री व्यवस्थित झोप येत नाही, पचनासाठी दुसऱ्या कोणत्या तरी औषधी सतत घेत असतात, अशा लोकांनी जेवणानंतर दोन गोळ्या ह्या कोमट पाण्यासोबत घेतल्या पाहिजेत किंवा शक्य असल्यास चोखून जर खाल्ल्या तर खूप चांगला रिझल्ट यापासून येईल. या गोळीची चव सुद्धा अत्यंत चांगली आहे, त्यामुळे आपण हिचा अवश्य चोखून उपयोग केला पाहिजे. आता ही गोळी घेऊ कोणी नाही, ज्या जर जास्त जर घेतलं तर याचे काय साईड इफेक्ट होऊ शकतात. तर ज्या गर्भिणी स्त्रिया आहेत त्यांनी ही औषधी काय कोणतीही औषधी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये, हे आमचं वारंवार आपल्याला सांगणं असते. त्याचप्रमाणे ज्या डिलिव्हरी झाल्यानंतर बऱ्याचशा स्त्रियांना मूळव्याधीचा त्रास होतो, कब्ज राहतो, पोट व्यवस्थित साफ होत नाही, त्या स्त्रियांनी सुद्धा ही गोळी घेऊ नये असं सांगितलं गेलं आहे. त्यासाठी दुसरा औषध आहे. कमेंटमध्ये आपण विचारू शकता की डिलिव्हरी झाल्यानंतर कोणाला मूळव्याध वगैरे जर झाली तर कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट घ्यावी, त्यासाठी सुद्धा आम्ही आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करू. त्याचप्रमाणे आणखी काही आपल्याला शुगर, बीपी, हार्ट यासारखे जर आजार जर असतील तर आपल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय या औषधीचा उपयोग करू नये. आपणास सुख, शांती, आरोग्य, समाधान व भरभराटीचं आयुष्य लाभो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. पुनश्च एकदा आपले खूप खूप धन्यवाद.